विधान परिषद सदस्य आयव्हान डिसोजा यांनी मंगळूरमध्ये झालेल्या आंदोलनादरम्यान त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर कर्नाटक राज्यपालांच्या विरोधात बांगलादेशात झालेल्या हिंसेसारख्या प्रकारे हल्ला करण्याची धमकी दिली. तसेच प्रक्षोभकांनी देशद्रोही भाषण दिले. या विरोधात योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष पंडित ओगले यांनी दिली. या संदर्भात 19 ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्षाचे विधान परिषद सदस्य आयव्हान डिसोजा यांनी कर्नाटक सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या मुडा घोटाळा तपासणीस परवानगी देण्याचा विरोध करत मंगळूरमध्ये काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत आंदोलन केले. या आंदोलनात त्यांनी राज्यपालांना बाहेर निघावे लागेल, अन्यथा बांगलादेशात होईल तशा प्रकारे गव्हर्नर ऑफिस आणि गव्हर्नरच्या घरात घुसू शकतो अशी थेट धमकी दिली. याबद्दल राज्यपालांना आपल्या पदावरून हुसकावून लावण्याची किंवा राजभवनात घुसण्याची धमकी दिली असून यामध्ये कायदेशीर अडथळा निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे.
आहेत. या कर्नाटकामध्ये परवा परवा ज्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं, मंगळूरमध्ये एक पदावर असलेले व्यक्ती MLC, त्याचं नाव आयवॉन डिसोजा, हे एक अचानक वक्तव्य करतात. अलीकडच्या काळामध्ये म्हैसूर सारख्या ठिकाणी मुडा हगरणचे प्रकरण चालू आहे. त्यामध्ये कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्यांचे धर्मपत्नीच्या नावानं 4 एकरच्या कालावधीचे का प्लॉट आपल्या नावावर केलं होतं, ते प्रकरण भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांनी, नेत्यांनी बाहेर काढलं आणि भारतीय जनता पार्टीच्या राज्याध्यक्ष नेतृत्वाखाली बेंगलोर ते म्हैसूरपर्यंत पादयात्रा काढण्यात आलं की सिद्धरामय्या सरकारनं राजीनामा दिला पाहिजे आणि त्याच्यावरती कठीण क्रम घेतला पाहिजे म्हणून. अलीकडच्या कालावधीमध्ये गव्हर्नर जे आमच्या राज्याचे गव्हर्नर आहेत, त्या गव्हर्नरने सांगितलं की आम्ही लवकरात लवकर इन्क्वायरी बसवणार, म्हणजे ती परवानगी दिली इन्क्वायरीसाठी म्हणून. परवा परवा आयवन डिसोजाने मंगळूर सारख्या ठिकाणी अचानक वक्तव्य करतात की जर इन्क्वायरी बसवला किंवा सिद्धरामय्यावरती केस झाली तर आम्ही लवकरात लवकर जसं बांगलादेशमध्ये घडलं, जसं बांगलादेशमध्ये हिंसाचार घडला तसा हिंसाचार आम्ही पुऱ्या कर्नाटकामध्ये घडू आणि गव्हर्नरला गायब करू, अशी वक्तव्य आयवॉन डिसोजाने केलं. मी संपूर्ण खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं निषेध नोंद करतो. एकाकडे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अपोजिशन लीडर राहुल गांधी वक्तव्य करतात की हिंदू हे हिंसक आहेत आणि एकीकडे यांचं वक्तव्य आहे. म्हणजे मला सांगायचं आहे की आयव्हान डिसोजा, तुमची जात ख्रिश्चन समाज आहे, त्या ख्रिस्ती समाजावर सुद्धा बांगलादेशमध्ये अत्याचार झालेला आहे, हे विसरून चालणार नाही. तर त्यासाठी भाजपच्या पूर्ण युवा मोर्चाच्या वतीनं आम्ही PI कडे तक्रार नोंदवणार की त्याच्यावर कठीण क्रम घ्या आयव्हान डिसोजावरती आणि त्याची MLC रद्द व्हावं, ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं मागणी आहे.
आयवान डिसुजा यांनी कर्नाटक राज्यपालांविरोधात देशद्रोहाची भाषणे दिली. राजभवनावर बांगलादेशात झालेल्या हिंसेप्रमाणे हल्ला करण्याची धमकी दिली आणि कार्यकर्त्यांना प्रक्षोभक भाषणे दिली. पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश देण्याची मागणी केली आहे. Bureau report, KMM Marathi, Khanapur.